आज सकाळी सकाळीच मला ताईंचा फोन आला आणि म्हटलं की काळेवाडीमध्ये जायचं आहे आणि सेवा आहे तर आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि काय सेवा करायची हे मला पण माहिती होतं, कारण आम्हाला जगद्गुरुश्रींनी आवाहन केलेलं आहे की जेवढे आम्ही शिष्य आहोत किंवा संप्रदायातील आम्ही सगळेजण आहोत तर आम्हा सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की वृक्षारोपण करायचं आहे. मग आम्ही खूप दिवसापासून म्हणजे मी वाट बघतच होते की म्हटलं आपण वृक्षारोपण जसं चान्स मिळाला आपण म्हणजे वेळ असेल तेव्हा जाऊयात. आणि मग मी इकडे आले होते, मी आणि ताई आणि सगळेजण होते, सेवा केंद्रातील काही जण होते. आणि ही बघा झाडं आणली होती काही लावायला आणि इकडे आम्हाला ही झाडं लावायची होती, कारण आत्ता जगद्गुरुश्रींनी आम्हाला हे ॲप लॉन्च करून दिलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे झाडं जे जे लावायचे आहे ते जागेचं म्हणजे झाडे लावल्यानंतर लोकेशन वगैरे सेंड करायचं, त्याच ए पी केमध्ये फोटो काढल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात. जे जगद्गुरुश्रींच्या जन्मोत्सवानिमित्त हा प्र म्हणजे हा जो प्रोग्राम आहे तो सांगितला होता की सगळ्यांनी वृक्षारोपण करायचं आहे. म्हणजे ही झाडे नुसती लावायचीच नाही आहे तर त्याची काळजी घ्यायची आहे, त्याची वाढ वगैरे होईपर्यंत सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता आम्ही इथे आलो होतो आणि दादांनी बघा अशा प्रकारे सेवा केली होती. तर त्यांनी जे झाडासाठी खड्डे वगैरे बनवायचे आहे ते बनवून ठेवले होते आणि अजून काही ते बनवतसुद्धा होते बघा इथे. आणि मग कसं आमच्या जग गुरुमाऊलींनी जगद्गुरु जगद्गुरुश्रींनी सांगितलं होतं आम्हाला की जन्मोत्सवानिमित्त एक तारखेपासून ते एकवीस ऑक्टोबरपर्यंत, मग आत्ता हा प्रोग्राम वाढवलेला आहे. आणि आजचा आणि उद्याचा लास्ट दिवस आहे. तर आजसुद्धा आध्यात्मिक शाळेमध्ये मा जगद्गुरुश्रींनी सांगितलं की तुम्हाला अजूनही झाडे लावायची असतील तर लावून घ्या आणि त्याचे सर्टिफिकेट आम्हाला मिळणार आहे. आणि त्याची कारण आता जे चालू आहे पोल्युशन वगैरे सगळ्या गोष्टी एवढ्या वाढत आहेत आणि सगळं प्रदूषण या खूप गोष्टींचा त्रास आपल्या सगळ्यांनाच होत असतो. तर या गोष्टींचं महत्त्व आत्ता नाही पण खूप दिवसानंतर आपल्याला अजून कळेल. त्यामुळे आत्ताच आम्हाला त्यांनी आवाहन केलं, कारण संत हे आधुनिक विचारांचे तर असतातच पण त्याचबरोबर ते दूरदृष्टीसुद्धा त्यांची असते. या विचारातून त्यांच्या हे प्रत्यक्ष जाणवतं आपल्याला. मग आम्ही काळेवाडी सेवा केंद्रातील हे एवढे जण आम्ही जमलो होतो आणि इथे जे काळेवाडीमधले जे नगरसेवक वगैरे होते त्यांचं नाव एवढं मला माहिती नाही आहे, तर त्यांनी आम्हाला ही मदत केली झाडे लावण्यामध्ये आणि त्यांनीसुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं, जागा मिळवून दिली. आणि मग इथे बघा आम्ही ही काही झाडं प्रत्येकाने दोन दोन वगैरे जे जेवढी असतील अशा प्रकारे आम्ही झाडे वगैरे लावून घेतली. मी तुम्हाला दाखवते. आणि या जागेचं आम्हाला करंट लोकेशन जे आहे ते त्याच्यामध्ये जातं आणि वीस फुटाच्या अंतरावरती वगैरे अशा प्रकारे हे झाड लावायचं आहे. आणि हे वाढेपर्यंत ते झाड प्रत्यक्ष म्हणजे त्याचं लोकेशन कुठे आहे आणि ते वाढलं किती, नंतरसुद्धा त्याचं लोकेशन ते आम्हाला ॲपमधून, जे ॲप आम्हाला जगद्गुरु श्रींनी डेव्हलप करून दिलं आहे तर त्या ॲपमधून आम्हाला दिसणार आहे की या झाडाची वाढ किती झाली, ते वाढलं की नाही, ते म्हणजे त्या झाडाचं काय झालं. तर नुसतंच ती झाडे लावलीत आणि आपण त्याच्याकडे बघितलंच नाही असं नाही आहे, कारण आमचे जे जगद्गुरुश्री आहेत ते त्यांची खूप दूरदृष्टी आहे हे आम्हाला त्यांच्या प्रत्येक कार्यातून जाणवतं. तर मग त्यांनी आम्हाला आवाहन केलं की झाडे लावायचे, म्हणून आम्ही आजच्या दिवशी इथे आलो होतो काळेवाडीमध्ये.
आणि अशा प्रकारे जी चिंचेची होती, जे अजून कोणत्या बऱ्याच प्रकारची झाडं होती, तर ती अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी लावून घेतली. आणि मग म्हटलं की नंतर आता मला एवढा मध्ये वेळ भेटला नव्हता, तर आज सकाळी वेळ होता, फोन आला आणि अचानक म्हटलं की आपण पण तयार होता होऊयात, कारण आजचा जर वेळ गेला तर मग उद्याचा लास्ट दिवस आहे, तर मग पटकन होणार नाही. आणि हे मी झाड लावलं होतं बघा. आणि आम्ही तिथे फोटोज वगैरे काढून जे ॲपमधून फॉर्म वगैरे भरून घ्यायचा तो फॉर्म वगैरे फिल करून घेतले सगळ्यांनी, फोटोज वगैरे अपलोड करून दिले आणि त्याचं सर्टिफिकेट आम्हाला उद्याच्या दिवशी मिळणार आहे. वाटलं तर ते सर्टिफिकेट वगैरे कशा पद्धतीने आहे किंवा ते कसं आहे ते मी हे मी तुम्हाला दाखवते. आणि त्या ॲपची जर तुम्हाला हवं असेल त्या ॲपची लिंक वगैरे, तर त्याच्यामधून तुम्हीसुद्धा झाडे लावून अपलोड करू शकता आणि त्याचं करंट लोकेशन तुम्हाला मिळून ते झाड कशा पद्धतीनं वाढले हे सुद्धा त्या ॲपमधून तुम्ही म्हणजे कधीही पाहू शकता, कुठेही असाल तरी. तर अशा पद्धतीने आम्ही हे झाडे वगैरे लावून घेतली आणि नंतर मग मी आणि ताई इथे वडापाव वगैरे खायला आलो होतो. सकाळचीच वेळ होती म्हणून मग म्हटलं की ताईंना जाता जाता आपण वडापाव वगैरे खाऊन घेऊयात. मग मी आले आणि तिथून नंतर मला यायचं होतं क्लिनिकला आणि नाश्ता वगैरे केला नव्हता म्हणून बाहेरच ते खाऊन घेतलं. मग क्लिनिकला आल्यानंतर बघा इथे मग अजून पेशंट वगैरे आले नव्हते, पेशंट येणार आहेत. आणि आजच्या दिवशी मग क्लिनिकला आल्यानंतर एक सरप्राईज आहे. प्रोसिजरसाठी आमच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स वगैरे अवेलेबल झालेल्या आहेत. तर त्या मशीन कोणत्या आहेत आणि आमच्या इकडे कोणत्या कोणत्या प्रोसिजर होतात हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगते. चला तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching my videos आणि माझ्या असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.